दुर्दैव वाटतं की सहानुभूती जरी असली तरी कार्यकर्ता खचत चाललाय. तर शिंदे असे बाहेर निघतील आणि एवढे आमदार जातील असंही वाटलं नव्हतं.
बरं.
त्याच्यामुळे एवढ्या अनपेक्षित गोष्टी घडत आहेत, अशा वेळेला आपण खूप पुढचा विचार करण्यात मला काही अर्थ नाही वाटत. मला मी उपसभापती पदावर अत्यंत समाधानी आहे आणि काम जेवढं चांगलं करता येईल तेवढं विधिमंडळाचा सगळा फायदा राज्याला होऊ शकतो.
बरं. असा प्रश्न आहे की उद्धव ठाकरेंसोबत आता जी काही पदावरची जी काही माणसं आहेत ती फार अगदी अगदी मोजकी राहिलेली आहेत, यात आणखीन काही घट होऊ शकते?
मला असं वाटतं माणसं राहतील बरोबर, परंतु दुर्दैव वाटतं की सहानुभूती जरी असली तरी कार्यकर्ता खचत चाललाय.
बरं.
आणि दुर्दैवाने जसं काही चळवळींचं झालं की पक्ष फक्त फुटत नाही तर पक्षाचा कार्यकर्ता निष्प्रभ होतो, तसं थोडंसं होत चाललं, कारण त्यांना कार्यक्रमच आपण दैनंदिन देत नाही.
बरं.
त्यामुळे आता कार्यकर्ते फक्त एवढीच वाट बघतायत की निवडणूक कधी येईल आणि आपण त्याचा प्रचार कधी करू.
बरं.
पण ते आपलं लोकप्रियता प्रचारात प्रतिबिंब करण्यासाठी जो दैनंदिन कार्यक्रम दिला पाहिजे पक्षाने तो काहीच दिला जात नाही.
पण त्या तुलनेत आदित्य ठाकरे भरपूर फिरतायत की.
प्रत्येक ठिकाणी जात आहेत ते, पण त्याच्यामध्ये मतदारसंघनिहाय किंवा त्यांनी काय नियोजन केलं आहे काही मला माहीत नाही आहे, कशा पद्धतीने केलेलं आहे ते.
तुमची जी पुढची इच्छा असेल ती दोन हजार चोवीसला स्वतः विधानसभा किंवा लोकसभा रिंगणात थेट उतरावं अशी काही इच्छा आहे का?
मी अलीकडे तुम्ही जर माझं पाहिलं असेल, मी तीन महिने आधी ठरवते काय करायचं ते, <laughs> कारण इतकं राजकारण बदलत असतं की खरं फार पुढं दोन हजार चौदाला आम्हाला वाटलं की आता युती राहणार, ती युती तुटली.
बरं. हो. बरं.
दोन हजार एकोणीसला अजिबात युती होणार नाही तर युती झाली लोकसभेच्या वेळेला. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला परत विधानसभेला तुटली.
बरं.
त्याच्यानंतर मविआबरोबर गेलो. बरं, शिंदे असे बाहेर निघतील आणि एवढे आमदार जातील असंही वाटलं नव्हतं.
बरं. बरं.
त्याच्यामुळे एवढ्या अनपेक्षित गोष्टी घडत आहेत, अशा वेळेला आपण खूप पुढचा विचार करण्यात मला काही अर्थ नाही वाटत. मला उलट वाटतं की लोकांचा जो समूह आहे, मग आता ऊसतोड कामगारांच्या महिलांवर मी काम करते किंवा अल्पवयीन मुलींच्या अपहरणाचे विषय, तर त्या विषयांच्या बरोबर आपण काम करत राहावं.
बरं.
ते तरतील विषय, ते विषय बुडता कामा नयेत, ते विषय कसे आपल्याला अजून चांगल्या पद्धतीने घेता येईल ते आपण काम बघावं.
बरं.
आणि जे असे रंजले गाजलेले लोक आहेत त्यांना आधार देण्याचं या परिस्थितीमध्ये आपण काम करावं, स्वतःचा विचार करण्यापेक्षा, असं मला तर वाटतं.
काम करावं. पण समजा शिंदेकडनं ऑफर आलीच नाही, ताई तुम्ही उभ्या राहा.
नाही, मी त्यांना सांगेन की मी जरा योगेश कुटेंचं मत घेते आणि मग काय ते सांगते.
बरं. नाही, आमचा पाठिंबा असेल तुम्ही उभं राहण्यासाठी.
<laughs> असं काही नाही आहे. मला मी उपसभापती पदावर अत्यंत समाधानी आहे आणि काम जेवढं चांगलं करता येईल तेवढं विधिमंडळाचा सगळा फायदा राज्याला होऊ शकतो, असं मला वाटतं.
बरं. राज्याला होऊ शकतो.